सहसा विठ्ठल आणि बुद्ध मूर्ती म्हणजे दिसायला सारख्या दिसतात. त्यानंतर हिंदू धर्मातल्या काही लोकांनी या बुद्ध मूर्तीलाच पुढं कृष्णाच्या रूपात पूजायला आणि त्यानंतर त्यांचं नाव विठ्ठल असं केलं, असं काही जणांचं म्हणणं आहे.
मी थोडक्यात सांगतो की हिंदू पुराणांमधूनच बुद्धाला विष्णूचा नववा अवतार मानलेला आहे.
हा हा
आपल्या संतांनी सुद्धा, संत जनाबाईंनी, संत ज्ञानेश्वरांनी, संत तुकाराम महाराजांनी, संत एकनाथांनी
बर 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 बर
विठ्ठल मूर्तीला किंवा पांडुरंग मूर्तीला बुद्धावतार मानलेला आहे.
बर. तसे काय अभंग आहेत त्यांचे?
आहेत अभंग, परंतु हे बौद्ध धर्मियांना मान्य नाही.
बर बर.
अवतार संकल्पनाच त्यांना मान्य नाही, मूर्तीपूजा ते मानत नाही.
मूर्तीपूजा ते मानत नाहीत. बर
आपल्याकडे सुद्धा अवतार कल्पना कधी आली? रामायण, महाभारत यांच्या काळी अवतार कल्पना आपल्या भारतात सुद्धा अस्तित्वात नव्हती.
बर.
जेव्हा पुराण आली त्याच वेळेला आपल्याकडे सुद्धा अवतार कल्पना आली.
बर.
बौद्ध साहित्यामध्ये सुद्धा पुनर्जन्म असल्यामुळे बुद्धाच्या ज्या जातक कथा आहेत ते बुद्धाचे पुनर्जन्मच आहेत.
बरोबर.
आणि त्यामुळं अवतार कल्पना ही फार नंतरची गोष्ट आहे. परंतु सुरुवातीला वेद, उपनिषद, ब्राह्मण्य यांच्यामध्ये अवतार कल्पना मानली गेलेली नाही. अवतार कल्पना ही फार नंतरची कल्पना आहे आणि त्यामुळं हा विष्णूचा अवतार आहे असंही म्हणता येत नाही, हा बुद्धच आहे असंही म्हणता येत नाही आणि हा नेमिनाथ आहे जैनांचा असंही म्हणता येत नाही. परंतु जो वैदिक धर्म विकसित होत गेला, वैदिक विचार विकसित होत गेला, त्यातूनच ही कल्पना आलेली असावी असं निश्चितपणे म्हणता येतं. आणि त्यांनी बुद्धाचे विचार, जैनांचेही विचार आणि अनेक भारतात अस्तित्वात असणाऱ्या पंथांचे विचार असा सर्व एकत्रित करून याचं संकलन करून एक नवीनच भागवत विचार, भागवत संप्रदाय, भागवत धर्म आपल्या संतांनी आणलेला आहे आणि त्या धर्माचा हा देव आहे एवढं अधिकृतपणे आपण ठामपणे म्हणू शकतो.
विठ्ठल बुद्ध की नेमिनाथ ह्या प्रश्नात आता न पडता विठ्ठल म्हणजे नक्की कोण ते आम्हाला नीट सांगा.
आपल्याकडे मूर्तिकला कधी घडवण्यात आली, मूर्तिकलेचा उदय कधी झाला, तर गुप्तांच्या काळात. उत्तर भारतामध्ये ज्या वेळेला गुप्त साम्राज्य होतं त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये वाकाटक होतं.
बर
गुप्तांचीच एक मुलगी वाकाटकांची राणी होती आणि तिनं काही दिवस महाराष्ट्रावर राज्य केलेलं आहे.
बर बर.
इसवी सनाच्या चौथ्या पाचव्या शतकामध्ये, इसवी सनानंतरच्या चौथ्या पाचव्या शतकामध्ये इथं महाराष्ट्रामध्ये मूर्ती दिसू लागल्या, मंदिरं ही दिसू लागली.
बर.
पहिल्यांदा आले लेणी, विहार, गुंफा, हे अस्तित्वात आलेले आहे. पुन्हा बुद्ध मंदिरही अस्तित्वात आले.
बर.
काही बुद्ध मंदिरामध्येही हिंदूंची देवदेवतांच्या मूर्ती दिसतात.
बर.
आणि त्यामुळं ह्याच्यावर फार चांगलं संशोधन व्हायला हवं.
बर.
बुद्ध लेणी ज्या वेळेला घडत होती सातवाहनांच्या काळात आणि त्यानंतर इतर राष्ट्रकुटांच्या काळात, चालुक्यांच्या काळात, हे राजे हिंदू होते, परंतु ते धर्माना सहिष्णू होते.
बर. बर. सर्वधर्मीय.
सर्व धर्माबद्दल त्यांना प्रेम होते.
बर.
त्यांनी जैनांच्याही लेण्या खोदल्या, हिंदूंच्याही लेण्या खोदल्या आणि बौद्धांच्याही लेण्या खोदल्या.
बर.
म्हणजे त्यावेळेला धर्मवाद विकोपाला नव्हता,
बर.
पण समाजामध्ये धर्मवाद विकोपाला नसल्यामुळं, गुण्यागोविंदानं नांदण्याची परंपरा असल्यामुळं संस्कृतीची, विचाराची आदानप्रदान ही होत होती. चांगला विचार हा घेतला जात होता आणि त्यामुळं बुद्ध किंवा पांडुरंग मूर्ती ही इसवी सनाच्या चौथ्या पाचव्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये आलेली आहे.